नमस्कार, मी राजन बाबूराव विचारे, 25 ठाणे लोकसभा मतदारसंघातून ही निवडणुकीला सामोरे जात आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्या सहकार्यानेच, आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी या ठिकाणी निवडणूक लढवतोय. 10 वर्षात मी जी काही कामं केलेली आहेत ती अजून पुढे नेण्यासाठी या सर्व शहरांचा चांगल्या पद्धतीने सुनियोजित विकास करणे हे माझं ध्येय आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जशी मला आपण साथ दिली तीच परत एकदा मला ही संधी प्राप्त होईल. येत्या 20 तारखेला लोकशाहीचा उत्सव म्हणजे मतदान आहे. माझी निशाणी आहे मशाल आणि त्याचा अनुक्रमांक आहे 2. खऱ्या अर्थाने जर तुम्हाला लोकशाही टिकवायची असेल, संविधान टिकवायचं असेल, आपण त्या मशाल चिन्हाच्या समोर बटन दाबून त्या ठिकाणी मला लोकसभेचा खासदार म्हणून निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे.